खूप भारी असं ठिकाण आहे आणि हा सेल्फी पॉईंट इथला. कोणतं गाणं म्हणताय तुम्ही आज?
काळजी करणे पडते त्याची.
आईने बादली भरून पाणी ठेवलंय कुत्र्यांना पिण्यासाठी.
ते पाय रोज
आमच्या राजने बोर्ड बसवलाय बरोबर. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग करतो स्टार्ट. आज सकाळी लवकर उठलोय आणि मंदिरात जाऊन आलो. ओम, मी आणि तेजू मंदिरात गेलो होतो.
छान निघले आज, मोकळे मोकळे दिसताय बाबा.
नाही, मी शॅम्पूच लावला नाही.
आणि मोकळे मोकळे कसं दिसताय.
ते ओम्याला लावलं फक्त, मी शॅम्पूच लावला नाही. मी ना तेलच लावलं नाही अजून.
डोळे सुजून गेले ते खालचे पोटे,
हां,
डोळ्याचे खालचे पोटे सुजून गेले.
कसं काय?
काय माहिती
जाऊ सुद्धा काय नाही,
मला काय.
स्वतःची काळजी पाहिजे माणसाले.
बाबा कसा बघतो.
बटाट्याची भाजी आणि चपाती. चला मी पण नाश्ता करून घेतो याच्याबरोबर.
किती दिवस ठेवली कडक व्हायला, किती कडक झाली.
ओमच्या बड्डेच्या अजून चॉकलेट काही संपल्या नाही आहेत. कॅडबरी बघा केवढी मोठी त्याच्याजवळ. कोणी दिली बेटा तुला ही?
मॅडम.
मॅडमने दिली होती का?
कितीची आहे?
मग आता सकाळी सकाळी खातो?
हम्म.
हा
हम्म.
मग खा मग आता तुझा. ओम काही कॅडबऱ्या सोडत नाही सध्या.
तीनशे.
पण बसलाय बघा नाश्ता करायला मस्त. पत्नी मस्त पोळी आणि भाजी नाश्त्याला खातो. कोणतं गाणं म्हणताय तुम्ही आज?
सोना सोना है सोना, जोरात म्हण.
कितना सोना कितना सोने दे सोना कितना सोना है, सोने जैसा तेरा मन, दीवानी क्या करती है, दीवानी का दिल धड़के, दिल में तुम्हारा दिल नंबर वन.
सोना कितना सोना है, सोने जैसा तेरा मन, दीवानी क्या कहती है, दीवाने की दिल धड़कन, तू तू मेरा हीरो नंबर वन,
मस्त गाणं म्हणता तुम्ही दोघं का नाता वाजले. हा
hero number one. पाणी पिता रोज त्यातले पाणी भरून ठेवते बादली.
बघा आईने बादली भरून पाणी ठेवलंय कुत्र्यांना पिण्यासाठी.
ते पाय रोज ठेवते मी रोज.
माझी आई रोज पाणी त्यांना ठेवते. म्हणजे आज पाणी नाही मिळाला तरी पण कुठून तरी आणून तिने पाणी ठेवलंय बघा.
आत्मा शांत होत.
तुम्ही गेला बघा, चाललाय बघा. याच्यात आईला लय आनंद होतो आमच्या, त्यामुळे आई असे काहीतरी कामं करत असते दिवसभर आणि ते बघून आम्हाला पण त्याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळते आईच्या कामातून. तर मी पण तसंच करू पुढे. तू कुठून आणलं ते चार्जर तू?
ये डब्बी ते आहे ना इकडे इकडे इथं सापडली ती डब्बी आणि ना अं, ती इथं सापडली.
हा कुठून? ओमला तिथं होती. हां हो का?
हम्म.
आणि चार्जिंग लागला का पण?
हा.
बघू चल. आमच्या ओमला सापडलंय माझं जुनं चार्जर वन प्लसचं आणि चार्जिंग लावून दाखवतो आमचा ओम त्याला. लागतो का? लागला?
हम्म.
एक नंबर भाई. हा एकदम भारी.
हम्म. हम्म.
तुला कसं काय समजलं त्याची स्पिन आहे म्हणून ती?
माहिती आहे.
तुला सगळंच माहीत कसं असतं रे
आला.
ओमा?
वा वा, एक नंबर, एक नंबर, एक number. Good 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 good. ओमसाठी मी काहीतरी सरप्राईज आणलंय, हे बघा. त्याला सांगितलं पण नाही घरी की मी काय आणतोय म्हणून, फक्त त्याला आता घरी जाऊन सरप्राईज देणार, कारण की त्याला चिप्स जास्त आवडतात. त्यामुळे आता दोन तीन आणले. आता बघू त्याचे रिएक्शन काय असतात, दाखवतो तुम्हाला. काय रे तुला काय हवंय तुला उमा?
Chips
Chips chips Pepsi Pepsi नाही भेटली रे, पण हे बघ.
कापायचे एवढे कापायचे,
हां, सगळं केस कापून टाकायचं तुझे.
एवढे
काय म्हणतो उमा?
त्याची ना गोचडी काढायची. तुम्ही मुंडी पकडा बाबा, गोची काढते.
मी कशी मुंडी पकडू? मला चावला तर?
चालतो नाही, चालतो नाही.
हा विचार बरोबर त्याला चावतो का म्हणून तू? ओम म्हणतो कुत्र्याची मुंडी पकडा आणि मग त्याची गोचडी काढतो म्हणे मी. हा हा खुशाल काही पण सांगतो, म्हणजे ते जर चावलं मला तर. हा सलमान खान दिसतो तू माझा ओमा.
हम्म
हा लय भारी दिसतो रे असा. काय लावलं मग, काय लावलंस?
पोरींचं पावडर,
कोणतं?
पोरींचं पावडर दुसरं.
हो का?
हम्म
करतोय ओमा तू
पाणी भरते
कशाला, कशासाठी भरतोय पण ते पाणी?
मी ना त्या पोरींच्या अंगावर भर त्या तिथे
कोणत्या पोरींच्या अंगावर फेकणार आहे? त्या रवीच्या पुतण्यांच्या? नोकर बाबा तो रवी मारेल बरं का नाही तर.
नाही मारणार नाही.
भरलं का? बघा नुसतं उठा ठेवी असतात आम्हाला, काही काम ना धाम, फक्त त्या डब्यात पाणी भरतोय आणि त्या पोरींच्या. आता डब्बा याच्याकडनं उचलला जाईल का तो बघा. उच, मी नाही उचलून देणार, तूच कर तुझे तुझी कामं, मी करत नाही अशी कामं.
तुम्ही उचलून देशाल. हा तुम्ही नाही.
कशी कटिंग करायची हो मा तुला? कशी? बघा ओमला कोणती कटिंग करायची आहे, कोणती वाली? ती वाली, ही वाली, ती फॉरेनर सारखी दिसते रे भाई. बोलतो
तुम्ही दाखवले तीच करते.
नाही नाही, अशी कटिंग नाही करायची.
नाही कोणती कोणती
हा बरं चल ठीक आहे करू, तो करेल तशी. चल
तुम्ही बोलले तीच
तू बोललेला तीच करायची.
हा
झाली बघा आमच्या ओमची कटिंग, एकदम बरं मस्त दिसतंय बघा. आता पावडर लावलंय, बघू बघू चेहरा बघू बघू हिरो. हा हा एक नंबर भाई. आज ओमचा मित्र आलाय क्रिकेट खेळायला, म्हणजे तो गावी गेला होता, आमच्या इथंच राहतो. तर बघा त्या आज क्रिकेट खेळतायत लय दिवसानंतर. ओम आज क्रिकेट खेळायला गेला बाहेर, नाही तर त्या रवीच्या पुतण्यांबरोबरच घरी खेळत असतो कॅरम बिरम तो. काय राजकुमार, लय दिवसानंतर आला तू, कोणत्या गावाला गेला होतास?
हा साधा.
बघा त्याला किती घाम आलाय, तरी क्रिकेट खेळणं काही सोडत नाही पोरं का. हा किती दिवस राहिला? कोणाच्या घरी गेला होता?
मी माझ्या काकाच्या.
काकाच्या घरी गेला होता. अरे वा, आउट झाला का? मग फिल्डिंग कर ना त्यांच्या मदतीला.
मी गेली होती.
आ हे कुठे गेलेत?
गेलो होते मी. गेलो गावाला.
गावाला गेलेत सगळे? अरे वा.
बाबा पण गेला.
हो का? आमच्या ए सीचं झालं होतं ते बोर्ड खराब. बघा हे बोर्ड आहे ना खराब झालं होतं. आमचा राज I T I करतोय, त्यामुळे आम्हाला घरात, मी मागे पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता, घरात कुठल्याही प्रकारचं इलेक्ट्रिशियन बोलवायची गरज नाही. म्हणजे एक वेळा माणसाची मनातली भीती मेली की त्यानंतर तो बरोबर काम करतो. तसंच आमच्या राजचं झालं आहे आता. बघा आता तो बोर्ड बसवणार, मी तुम्हाला बोर्ड बसवल्यानंतर दाखवतो. मित्रांनो एवढं गरम होतं आहे ना घरामध्ये की विचारू नका, कारण की फॅनसुद्धा चालू आहे बघा वरती, तरी पण एवढं गरम होतं आहे, कारण पावसाचं वातावरण झालं आहे बाहेर. मी बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला. मित्रांनो हंड्रेड पर्सेंट पाऊस येणार आज, कारण की पूर्ण वातावरण बघा पावसाचं झालं आहे, पूर्ण आभाळ भरून आलेत आज. आणि गरम पण जास्त होतं आहे ना, त्यामुळे आता शक्यता तर आहे एखाद तासात पाऊस येईल म्हणून. फायनली आमच्या राजने बोर्ड बसवलाय बरोबर, एसी पण सुरू झालाय बघा. आज बनवली मस्त काय भाजी त्याची, डाळ आणि वांग्याचं भरीत आणि चपाती. चला मग करतो मी जेवण.
आणि
आई पण बसली आहे, तेजू पण बसली जेवायला,
आणि
चाल राज.
ओम पण बसतोय.
हे काय आहे?
हा मित्रांनो आज आमच्या ओमला जायचं होतं बॉक्स सेट बघायला आणि राजला पण बॉक्स सेट बघायचं आहे. त्यानं राजनं कधी वसईचं बॉक्स सेट बघितलं नाही. चला मी तुम्हाला पण दाखवतो आणि यांना पण दाखवतो आज बॉक्स सेट कसं असतं ते. म्हणजे मधून आम्ही फिरू तिथं, तुम्ही बघा कसं असतं ते व्हिडिओ. मित्रांनो हे बघा, हे आहे बॉक्स सेट. म्हणजे इथं सगळे लोक संध्याकाळच्या वेळेस येतात इथं वसईमधले, चहा कॉफी नाश्ता काहीतरी खाण्यासाठी. चला मी तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो कसं आहे म्हणून. मध्ये मस्त अशी पार्किंगची सुविधा आहे बघा इथं, एक नंबर जागा आहे बघा. कसं सुंदर असं त्यांनी एकदम डेकोरेट केलं आहे. सगळे पत्र्याचे कंटेनर ठेवले त्यांनी सगळ्या ठिकाणी आणि त्याच्यावर एकदम भारी भारी पेंटिंग असे केले आहेत.
इथं
हा बघा, खरंच खूप भारी ठिकाण आहे पाहण्यासारखं, एक वेळा नक्की.
अबे हे बंद केलं, हे बंद केलं.
हा काय
ये ये
बघा मस्त अशी जिम आहे इथं, एक नंबर.
अब्बा अब्बा तुम्ही तिथं करत होते.
हा
जायचंय मला,
काय
जायचंय. हे काय
मस्त असे फोटो काढण्यासाठी ठिकाण आहे मस्त भारी, फॅमिली घेऊन येण्यासाठी. हा
हे काय?
त्यात काहीच नाही आहे, असं जे ते फोटो काढायसाठी
अब्बा
गेम खेळण्याची जागा आहे मस्त. याच्यामध्ये ना ओमा क्रिकेट मिकेट खेळता का पोरं.
मला खेळायचं, मग खेळायचं.
म्हणजे संध्याकाळच्या टायमाला फिरायसारखं मस्त ठिकाण आहे का. ओमा कुठं दिसला तिकडे?
Okay, Tanishi, relax. I am relax, sit and drink water. Come here.
हे बघ कसं प्ले ग्राउंड आहे इथं. आणि इकडनं गार्डनसाठी रस्ता आहे का आता? हा
मधात पण जाऊ शकतो.
मध्ये मध्ये जाऊ शकतो, पण तू काय करायचं जाऊन खेळू देणार नाही पोरं. चल तुला आणायचं अजून, चल.
कुठे आहे?
हे काय इथं बघा किती मस्त एकदम शांत मस्त असं गार्डन आहे इथं. पण त्यांनी ओपन केलेलं नसल्यामुळे मला काही ते तुम्हाला दाखवू शकत नाही. पण भारी वाटतं इथं बघा किती म्हणजे एकदम शांतता, एकदम शांतता, कोणाचा आवाज नाही, काय नाही, काय नाही. पोरांना घेऊन यायला आणि इथं खेळवायला मस्त जागा आहे. बघा इथं तर ज्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. तरी पण इथं एकदम शांतता आहे. आणि हे तुम्हाला सांगतो ना, हे मधु मधुबनचा एरिया हा सगळा. डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे इकडे. पोरांना ऑनलाईन गेमिंगसाठी इन्फिनिटी वर्ल्ड आहे इथं, बघू शकता तुम्ही. भरपूर असे खेळण्यासाठी वेगवेगळे गेम आहेत इथं. रेसिंग कार आहेत, म्हणजे भरपूर आहेत. त्यांच्या जो मेनू कार्डच आहे गेमचं, तुम्ही येऊन बघू शकतात. तुम्हाला हवी ती चहा इथं भेटते, जी लागली ती. बघा आमचा ओम कसा पळत चाललाय. थांब ना बाई. खूप भारी असं ठिकाण आहे. हा सेल्फी पॉईंट आहे इथला, बघू शकता तुम्ही. सेल्फी इथं सगळे लोक सेल्फी घेतात. आणि बघा कसं मस्त सजवलं यांनी वरती. चला मित्रांनो, आमचं झालंय बॉक्स सेट फिरून. तुम्ही पण बघितलं असेल बॉक्स सेटचा एरिया. आमचा ओम पण खुश झाला बघून आणि राजला पण नवीन वाटलं इथं काय आहे म्हणून बघायला. चला मी निघतो आता. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. आम्ही गेलो होतो आता संध्याकाळच्या वेळेस बॉक्स सेटला, तुम्हाला तो व्हिडिओमध्ये दिसेल, बघितला असेल तुम्ही. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. बघा ओमला आम्ही आणलंय आमच्या जोडीला, पण तो कुठं ना कुठं थांबवतो आणि पळण्याचं नाटक करतो.